शेतकरी मित्रांनो नमस्कार, राम राम, शुभ सकाळ. राज्यभरातीलच नव्हे तर देशभरातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी या क्षणाची सर्वात ताजी ब्रेकिंग न्यूज. होय शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी गेल्या 2-3 दिवसापासून खूप मोठे राजकारण तापले असताना अशातच केंद्र सरकारने कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय घेतला आहे. नेमकं कोणता मोठा निर्णय घेतलेला आहे, आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तो जाणून घेणार आहोत. या व्हिडिओला आपण 100% पूर्ण बघाल ही आशा व्यक्त करतो, कारण या व्हिडिओच्या माध्यमातून खास करून कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी कांद्याचं येणारं गणित आपल्याला लक्षात येणार आहे. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चला जास्त उशीर लावता सुरुवात करूया ताज्या बातमीला. मित्रांनो, 99,000 टन कांदा निर्यातीस परवानगी, लाल कांद्यासाठी झालेला निर्णय नवा की जुनाच? मित्रांनो समजून घेऊ ताजी बातमी. शेतकरी मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघा. 2 दिवसापूर्वी गुजरातून 2000 मेट्रिक टन पांढऱ्या कांद्याच्या निर्यातीस परवानगी दिल्यानंतर महाराष्ट्रात त्याचे संतप्त पडसाद उमटले. त्याची दखल घेत केंद्र सरकारकडून 99,150 टन लाल कांदा 6 देशामध्ये निर्यात करण्यास परवानगी देण्याची अधिसूचना शनिवारी जारी केली. मात्र हा निर्णय जुनाच असून आकडेवारी एकत्र करून नव्याने अधिसूचना जारी केल्याचा आरोप विरोधी पक्षांनी केला आहे. त्याचे स्पष्टीकरण देण्याची <clears throat> मागणी केली आहे. केंद्र सरकारने परवानगी दिलेली कांद्याची निर्यात बांगलादेश, संयुक्त अरब अमिरात, भूतान, बहारीन, मॉरिशस आणि श्रीलंका या देशांना करण्यात येईल. केंद्राने गुजरातमधून 2000 मेट्रिक टन पांढरा कांदा निर्यातीस परवानगी दिल्यानंतर महाराष्ट्रातील कांदा उत्पादकामध्ये संतापाची लाट उसळली आहे. त्याचा परिणाम महाराष्ट्रातील मतदानावर व्हायला नको म्हणून केंद्राने हा निर्णय घेतला. पहिल्या घोषणेतील निम्म्या कांद्याची निर्यात झाली नाही. शेतकऱ्यांची नाराजी दूर करण्यासाठी केंद्राने 5 मित्र देशांना सुमारे 99,000 मेट्रिक टन कांदा निर्यात करण्याची मार्चमध्ये घोषणा केली होती. मात्र प्रत्यक्षात केवळ 6,000 मेट्रिक टनाचीच आतापर्यंत निर्यात झाली आहे. परंतु या देशात तस्करीद्वारे मोठ्या प्रमाणात कांदा पोहोचत असल्याने निम्म्याच कांद्याचा पुरवठा प्रत्यक्षात झाला. त्यामुळे आता पुन्हा 6 देशामध्ये 99,150 मेट्रिक टन कांद्याच्या निर्यातीस केंद्र सरकारने दिलेली परवानगी कितपत यशस्वी होते याबाबत कांदा उत्पादकामध्ये सध्या शंका व्यक्त होत आहे. निश्चितच या सर्व बातमीचा थेट परिणाम कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी आहे. शेजारील देशांनी टंचाईमुळे किमान थोडा कांदा पुरवठा करण्याची विनंती भारताकडे केली होती. त्यानुसार मागील महिन्यात 6 देशांना थोडा थोडा कांदा देण्याचे ठरले. शेतकऱ्यांचे काय म्हणणे, तर कांदा उत्पादक संघटनेचे नेते भारत दिघोळे, निवृत्ती न्याहारकर आदींनी मात्र कांदा निर्यातीच्या निर्णयाबाबत सावध प्रतिक्रिया दिली. मागील वर्षभरात केंद्र सरकारने कोणत्या देशासाठी किती कांदा निर्यातीस परवानगी दिली याची एकत्रित आकडेवारी आहे असे सांगितले. केंद्र सरकारने नव्याने कांदा निर्यातीला परवानगी दिली नाही, तसेच निर्यातीच्या परवानगीचे कोणतेही परिपत्रक निघाले नाही असे ते म्हणाले. आकडेवारी एकत्रित करून कांदा निर्यात होणार असल्याची चर्चा यामुळे रंगली आहे. सरसकट निर्यात बंदी उठवा, सरकारने सरसकट कांदा निर्यात बंदी उठवायला पाहिजे. ही अधिसूचना म्हणजे दर्यात खसखस आहे, असे शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी म्हटले आहे. पुन्हा दिशाभूल झाली आहे का? जुनेच आकडे दाखवून नव्याने कांदा निर्यात होणार आहे असे भासवले जात आहे का? असे असेल तरी फसवणूक ठरेल. केंद्र सरकारने याबाबत तातडीने खुलासा करावा व संभ्रम दूर करावा. कांद्याची निर्यातबंदी कायमस्वरूपी उठून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, असे किसान सभेचे अजित नवले म्हणाले. या सर्व गोष्टीवरती शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काय वाटते कमेंट करा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.